आपले आजच्या ह्या कार्यक्रमाचा जो आपला उद्देश डॉक्टर सॅम्युएल हानेमान यांच्या जयंतीनिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी कार्यक्रमाला यायच्या आधी कार्यक्रमाची थोडी रूपरेषा माहिती घेतली तर आपल्या तालुक्यातील बरेच जे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत, ते डॉक्टर जी सेवा बजावतात, ज्यांना आत्ता इथे जीवनगौरव पुरस्कार किंवा सेवा दिलं यासाठी जो पुरस्कार प्राप्त झाला, सर्वप्रथम मी त्या डॉक्टर्सचे आणि त्यांच्या परिवाराचे हार्दिक अभिनंदन करतो.
वैद्यकीय सेवेबरोबरच समाजकारणात ते सदैव अग्रेसर आहेत. पंचायत समिती सदस्यपदावर राहून त्यांनी सेवा कार्य केले. सहकार क्षेत्रात वडीलधाऱ्यांचा वारसा सक्षमपणे सांभाळत फळ विक्री संस्थेचा संचालक, हनुमान मंदिर जीर्णोद्धार समितीचे अध्यक्षपदावर राहून पंडितदादा जोरे यांच्यासोबत ते मंदिराचे जीर्णोद्धार काम सांभाळत आहेत.
सन 2018मध्ये CCMP course करून त्यांनी आपली रुग्णसेवा ही अवयात सुरू केलेली आहे. CCMP course हा अत्यंत कठीण असतो, परंतु या वयात त्यांनी CCMP परीक्षा पास देऊन एक आपल्या अभ्यासाची चुणूक दाखवली. संघटनेचे अध्यक्षपदावर राहून ते आपल्या सगळ्या डॉक्टरांना योग्य न्याय देत आहेत. त्यांचा एक सपत्नीक सत्कार व्हावा अशी आमच्या डॉक्टरांची इच्छा होती. त्यांचा सत्कार आमचे काका सागर काका, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अतिशय उत्तम सेवा दिली. आरोग्य शिबिरे भरवणे आणि निस्वार्थ सेवा ही त्यांची सेवेची वैशिष्ट्य आहे. आमचे मोठे बंधू प्रवीण भाऊ गरुड यांनी त्यांचा सपत्नीक सत्कार, त्यांना अभिनंदन करावे. त्यानंतर गुरुकुल शाळेच्या प्रिन्सिपॉल डॉक्टर भक्ती कुलकर्णी यांनी सुद्धा व्यासपीठावर यावे. त्यांचा सत्कार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहित जोरे यांनी करावा. डॉक्टर विजयानंद कुलकर्णी म्हणजे वैद्यकीय, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक चळवळीत रुजलेले, वाढलेले व अतिशय सक्रिय नेतृत्व. तालुक्यात मनसे व गुरुकुल प्रतिष्ठानच्या माध्यमाने त्यांचे सेवा कार्य सुरू आहे. गुरुकुल शाळेचं छोटंसं रोपटं त्यांनी इथपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. त्यांची चिकाटी आणि जिद्द याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करूया. आनंदा दादा यांनी अल्प, एकदम कमी दरात, कधी कधी पैसे नसताना सुद्धा रुग्णसेवा केली आहे. कधी कधी त्यांना भाड्याला पैसे नसले तरी त्यांनी पेशंटला पैसे दिलेले आहेत व अशा प्रकारे त्यांची सेवा ही परिसरात सुपरिचित आहे. त्यांनी आपल्या मुलाला डॉक्टरकडून वैद्यकीय सेवेचा 40 वर्षाचा वारसा पुढे कायम ठेवलेला आहे.
जामनेर तालुका होमिओपॅथिक संघटनेचे जे विस्तारीकरण झालेले आहे, डॉक्टरांचे जे प्रश्न होते ते गिरीश भाऊंच्या पाठीमागे लागून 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 त्यांनी ते सोडवले. 20-22 वर्षापासून ते सतत कार्यशील आहेत. CCMP कोर्सेसच्या जागा वाढवणे, ग्रेस मार्क मिळवून देण्यात त्यांचे मोठे योगदान आहे. नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून सचिव स्तरीय बैठकाचे आयोजन त्यांनी नेहमीच केलेले आहे. डॉक्टर देवानंद कुलकर्णी जिल्हा होमिओपॅथिक कार्यकारिणीवर राहून डॉक्टरांचे प्रश्न सोडवित असतात. प्युअर होमिओपॅथी रात्री बेरात्री जाऊन प्रॅक्टिस करतात. सपत्नीक सत्कार करीत आहे. जरा पुढे. अजय दादा यांनी शून्यातून वैद्यकीय सेवेची शेंदुर्णीत सुरुवात केली. मुलाला त्यांचं शिक्षण नसताना शिरोग
बद्दल तुमचं स्थान पाहिल्यानंतर, समाजात तुमची ओळख पाहिल्यानंतर असं वाटतं की पेशंट फार सुरक्षित आहेत. परवाच्या दिवशी एक क्लिप वाचली मी. डॉक्टर दोन प्रकारचे असतात की डॉक्टर कसा असावा, generosity in the design, humanity in the execution आणि मॉडरेशन इन सक्सेस. कर्तव्यात उदारता, ती पूर्ण करण्यात मनुष्यता आणि मॉडरेशन इन सक्सेस, सफलतामध्ये संयम. ह्या गोष्टी डॉक्टरमध्ये असल्या पाहिजेत.
प्रत्येक पेशंटला होमिओपॅथी घेण्याचा एक उत्स्फूर्त आनंद मिळाला पाहिजे की आपण त्या व्यक्तीला, डॉक्टरांनी आपल्याला एक औषध दिली आहे आणि ती पूर्णतः बरं करण्यासाठी दिलेली आहे. माझ्या सासऱ्यांना हार्ट अटॅक आलेला होता, कोरोना पिरियडमध्ये हार्ट अटॅक आलेला होता. त्यांना ॲस्पिरिन औषधी देत होतो. आज त्यांच्या 95 एजला सुद्धा होमिओपॅथी रेग्युलर चालू आहे. आणि आम्ही हिस्ट्री घेऊन तर करतोच आहे, पण काही इतके छान पेटंट वगैरे काढलेले आहे होमिओपॅथीनी की ते आपल्याला बूस्टरसारखे काम करतात.
माझ्यासारख्या एका छोट्याशा माणसाच्या या शाळेमध्ये आपल्या पदस्पर्शाने तुम्ही मला पावन केले. व्यासपीठावरील सर्व राजकारणातील, समाजकारणातील, वैद्यकीय क्षेत्रातील राष्ट्रपती पुरस्कार मिळालेले असे सर्व दिग्गज यांना सुद्धा मी अभिवादन करतो आणि एवढंच सांगतो, आपला कोणाचा मी जास्त वेळ घेत नाही, पण एकत्रीकरण, विचाराची देवाणघेवाण आणि प्रत्येक माणसाचं नॉलेज यांचा सगळा जो यांच्या सगळ्याचे मिश्रण होतं, यातूनच देश, समाज, यातूनच नाविन्यपूर्ण काहीतरी घडत असतं. आणि ही आपली परंपरा आहे, ही आपली संस्कृती आहे. राजकीय पक्षाच्या माध्यमातून का होईना, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून का होईना, एखाद्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून का होईना, ज्याप्रमाणे आपण कोविडचं संकट माननीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे असतील, आताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि इतर जे जे आपले गिरीश भाऊ महाजन असतील, ह्या लोकांनी जीवाची पर्वा न करता आणि आपण सर्वांनी जीवाची पर्वा न करता आपण वैद्यकीय सेवा दिली.
कार्यक्रमाचे विशेष आकर्षण सत्कार मूर्ती, जे आपल्या जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित झालेले तालुक्यातील सर्व डॉक्टर्स सपत्नीक यांचा सत्कार झाला की त्यांच्या कार्याबद्दल त्यांनी आतापर्यंत जे कार्य केलेले होते त्याचा उल्लेखनीय आम्ही त्याची एक विशेष ओळख निर्माण करून त्यांना आम्ही हा पुरस्कार आमच्या असोसिएशनच्या वतीनं जामनेर तालुका होमिओपॅथी.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्याच्यामधली होमिओपॅथी काहीतरी 1755 साली काही जर्मन वगैरेमध्ये डॉक्टरांचा जन्म झाला आणि 1799 साली या पॅथीचा उदय झाला आणि तिथून सगळ्या जगामध्ये हा संदेश दिला की आजाराचं मूळ उच्चाटन जर तुम्हाला करायचं असेल, तो पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये येऊ नये असं जर वाटत असेल तर या पॅथीचं औषध तुम्ही घेतलं पाहिजे, अशा प्रकारचा संदेश दिला. आणि मला सांगताना आज आनंद असा होतो की जगामध्ये जितके पेशंट असतील त्याच्यापैकी 30% पेशंट जे होमिओपॅथीचं औषध घेत असतात आणि आपल्या जीवनामध्ये सुधारणा होत असते. आणि मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो, आम्ही सगळे दादासुद्धा यायचे होते, गिरीश भाऊसुद्धा या ठिकाणी यायचे होते, त्यांनी शुभेच्छा दिल्या आहे. आम्ही सारी मंडळी तुमच्या पाठीशी उभे, कारण तुम्ही काय काम करता माहिती आहे का? चलो जलाए दीप वहाँ, चलो जलाए दीप वहाँ जहाँ अभी भी अंधेरा है. त्याच्या खिशात पैसा असू द्या नसू द्या, सगळ्या प्रकारचा इलाज अत्यंत चांगल्या पद्धतीने करणारी तुमची संघटना आहे, तुमची डॉक्टर मंडळी आहे.